नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to double O Academy school exam channel. कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण बघणार आहोत तीस दिवसांमध्ये आपण अभ्यासाचे संपूर्ण नियोजन कसे करायचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तीस दिवस हे खूप कमी वेळ नाही, खूप जास्त वेळ. तुम्ही जर बरोबर नियोजन केलं, प्रत्येक दिवशी प्रत्येक कुठला सब्जेक्ट तुम्हाला स्टडी करायचा आहे, कसं ते करायचं, सगळं नियोजन वेळेत नीट केलं तर तीस दिवस हे कमी नाहीत. तुम्ही आरामात तीस दिवसात स्टडी प्रॉपर प्लॅन करू शकतात. हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघून घेणार आहोत की आपण कसं ते प्रॉपर प्लॅन करायचं आहे. त्याआधी आपण बघणार आहोत, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, स्कॉलरशिप बॅच, जी ऑनलाईन असणार आहे. ही तुम्ही कुठूनही जॉईन करू शकतात. ग्रामीण ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच स्टार्ट केलेली आहे, पाचवी व इयत्ता आठवी करिता. यामध्ये वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्न प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. Test series, e books, notes इथं मोफत मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा असणार आहेत. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहे. लेक्चर अनलिमिटेड तुम्ही पाहू शकतात. आणि हे सगळे क्लास जे घेणार आहेत ते सगळे टीचर्स खूप छान पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहेत. तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती. तर आपण बोलत होतो ह्या विषयावर की तीस दिवसाचं नियोजन आपण कसं करायचं आहे ज्याच्याने आपल्याला स्कॉलरशिप मिळेल. तर आपण सगळ्यात आधी पहिला आठवडा, पहिल्या आठवड्यामध्ये आपले सब्जेक्ट्स असतात गणित, भाषा व जी के. तर आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, भिन्न टक्केवारी, प्रमाण, सरासरी सारख्या मूलभूत ह्या ज्या इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे यावरती तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. तसंच भाषेमध्ये सुद्धा व्याकरणचे धडे, वाक्यरचना, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द यांचा खूप चांगल्याने सराव करायचा आहे. जी के मध्ये भूगोल, इतिहास आणि विज्ञानातील महत्वाचे मुद्दे वाचायचे आहे. जे तुम्हाला वाटतं विद्यार्थी मित्रांनो हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे परीक्षेमध्ये येऊ शकतं, हे असे मुद्दे तुम्हाला पहिल्या आठवड्यामध्ये कव्हर करायचे आहेत. आणि गणितामध्ये हे जे आहेत हे खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, याच्यावरती खूप प्रश्न विचारले जातात, तर तुम्हाला हे गोष्टी दररोज सोडवायच्या आहेत.
तसंच दुसरा आठवडा, या आठवड्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला खूप सखोल अभ्यास करायचा आहे. तर त्यात तुम्हाला गणितात रोज किमान पंचवीस ते तीस प्रश्न सोडवायचे आहे. जे तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये प्रॅक्टिस केलेली आहे ते आणि त्यातले रोजचे किमान पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला किमान सोडवायचे आहेत. तसेच मराठीमध्ये पाठाचा अभ्यास, वाचन आणि लेखनाचा सराव करायचा आहे. जीके मध्ये मागील प्रश्नपत्रिका सोडवायची आहेत. जसं मागील तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना तुम्ही सोडवायलाच हवा, त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळतो. काही काही वेळा प्रश्न सुद्धा ते विचारले जातात ज्याच्याने तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. वेळेचं वेळ पण खूप कमी लागू शकतो उत्तरांसाठी. तसंच तिसऱ्या आठवडा तिसरा आठवडा खूप महत्वाचा आठवडा आहे. तुम्हाला तिसऱ्या आठवड्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मेहनत घ्यायची आहे. त्यामुळे रोज तुम्हाला एक मॉडेल पेपर सोडवायचा आहे. रोजचा एक मॉडेल पेपर सोडवायचा आहे. त्याच्याने तुम्हाला कळणार आहे की प्रश्न कशा टाईपचे येणार आहे, कुठले प्रश्न कशा टाईपचे विचारू जाऊ विचारून जाऊ शकतात. आणि दुसऱ्या वेळेचे नियोजन दोन तासाच्या आत पूर्ण. यात तुम्हाला वेळेचं नियोजन करायचंय. तिसरा आठवडा हा खूप महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे. पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नव्हती, पण आता तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे आणि असं मनात ठेवायचं आहे दोन तासाच्या आत तुम्हाला तो पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा आहे. हा तुमचा टार्गेट असायला पाहिजे. तिसरं, चुकलेल्या प्रश्नांची नोंद वहीत करा आणि दुसऱ्या दिवशी ते नीट समजून घ्या. जे तुम्ही प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्यामध्ये जे प्रश्नांचे उत्तर तुमचे चुकलेले आहेत त्यांना दुसऱ्या दिवशी नीट समजून घ्या. त्यांची नोंद तुम्ही वहीमध्ये करा आणि त्यांना दुसऱ्या दिवशी समजून घ्या. तसंच चौथा आठवडा, चौथ्या आठवड्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही थोडंसं रिलॅक्स राहायचं आहे. शांत डोक्याने सगळं स्टडी केलेलं ते रिवाइज करायचं आहे आणि त्यात दररोजचे वेळापत्रक ठरवायचं आहे. सपोज तुम्ही सकाळी गणित घेऊ शकतात, दुपारी भाषेचा अभ्यास करू शकतात व संध्याकाळी जीकेचा. तुम्हाला जसं सोयीस्कर असेल त्याप्रमाणे तुम्ही ते टाइम टेबल प्रिपेअर करून घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही त्याप्रमाणे अभ्यास करा.
तसंच मित्रांनो, मोबाईल टीव्ही पासून दूर राहा, एका एकाग्रतेने अभ्यास करा. अभ्यासाच्या सोबत थोडासा तुम्हाला व्यायाम सुद्धा जरुरी आहे आणि पुरेशी झोप व चांगला आहार घ्या मित्रांनो, कारण की परीक्षेच्या वेळेस आपल्याला आपल्या शरीराची काळजी घ्यायला हवी. आपली तब्येत चांगली असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतात. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी खूप लक्ष देऊन करायचं आहे. चांगला आहार घ्या, पुरेशी झोप घ्या आणि व्यायाम नियमितपणे करा. आणि शेवटी आहे आत्मविश्वास. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असते, तुम्हाला आत्मविश्वास ठेवायचा आहे. हो, मी हे करू शकतो आणि हे मी करणार. विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप अभ्यास केला असेल, पण तुम्ही जर विचार केला की नाही, हे मला नाही येणार किंवा मी हे नाही करू शकणार, तर ती गोष्ट तुम्ही कितीही ट्राय केली तर तुम्ही ते नाही करू शकत. पण तुम्ही ते सतत करत राहा, प्रॅक्टिस करा आणि मनात फक्त हेच विश्वास ठेवा की हो, मी हे करू शकतो, असा आत्मविश्वास ठेवून तुम्ही हे अभ्यासाला सुरुवात करा. आणि अजून काही क्वेरी असल्यास तुम्हा तुमच्यासाठी नवीन बॅच अकॅडमीने स्टार्ट केलेली आहे, तीही तुम्ही जॉईन करू शकतात. त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. इथं टीचर्स आहे, ते तुम्हाला पूर्णपणे हेल्प करणार आहे. तुम्हाला कुठल्या गोष्टी नाही जमणार ते सगळं त्यांच्याकडून तुम्ही शिकू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.